हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर तुमचा आजचा दिवस सुखा समाधानात आरोग्याचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज देव दीपावली आहे, म्हणजे आजच्या महिन्याला करेक्ट लक्ष्मीपूजन वगैरे होतं. तर आज देव दीपावली साजरी केली जाते, दिवे वगैरे लावले जाते, छोटी दिवाळी म्हणून साजरी केली जाते. आणि आजच्या दिवसापासून खंडोबाचं नवरात्र चालू होतं. जसं की आपण देवीचं नवरात्र करतो, आई तुळजा भवानीचं नवरात्र चालू करतो, तसंच हे पण नवरात्र असतं. हे पाच दिवसाचंच असतं आणि ते नऊ दिवसाचं असतं. तर जसं आपण त्या नवरात्रीमध्ये घट वगैरे बसवतो तसंच या नवरात्रीमध्ये पण बसवतात, खंडोबाचं नवरात्र म्हणतात. पण मी काय ग अखंड दिवा लावलाय फक्त पाच दिवसासाठी, घट वगैरे बसवला नाही आहे, कारण की ना मी नवरात्रीमध्ये घट बसवला होता मी नवरात्रीमध्ये घट बसवला होता पण आहे ना ती माती वगैरे काही चांगली नव्हती आणि त्याच्यात चांग घट चांगला उगला गेला नव्हता. परत बाहेरचं काही हवा वगैरे तर घरामध्ये जास्त लागत नाही, त्याच्यामुळे जास्त चांगला उगवला गेला नव्हता की काय काय माहिती. त्यामुळे मग मी म्हटलं जाऊ दे, अखंड दिवाच लावूया, घट वगैरेचं काय बसवलं नाही. मम्मी बसवलं आहेत, मम्मी ब बसवते. आणि हे नवरात्र जास्त करून पुरुष धरतात हे नवरात्र. आणि ह्या नवरात्रीला जास्त काही चालत नाही, साबुदाणाच चालतो, भगर वगैरे असं काही चालत नाही. तर असं आपलं आजपासून मार्गशीर्ष महिना पण चालू झाला आहे आणि खंडोबाचं नवरात्र पण आजपासून चालू झालं आहे. प्रांजलच्या पप्पांना उपवास आहे, त्यांनी ते नवरात्र पण नऊ दिवस धरलं होतं आणि आज पण नवरात्र चालू केले त्यांनी, म्हणजे आज त्यांना उपवास आहे. तर ते साबुदाणा वगैरे पण खात नाही जास्त, फ्रूट्स वगैरे आणि चिप्स वगैरे आणलेले आहे त्यांच्यासाठी. तर आज कॅलेंडरमध्ये पण दाखवतात. तर काही जणांना माहिती आहे हे नवरात्र, काही जणांना माहीत पण नसतं. तर चला मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आणि प्रांजलला आहे ना, प्रांजलच्या पप्पांनी ड्रेस आणलेत नवीन नवीन आणि छान छान. आणि उद्या प्रांजलचं स्कूलमध्ये आहे
जय हिंद.
ग्रँड पॅरेंट्स डे, त्याच्यासाठी त्यांचा प्रोग्राम वगैरे पण आहे, डान्स वगैरे आहे.
तुझे मिला है दिल ये दो
तर उद्याची सगळी तीच तयारी चालू होती. आज पण तिला स्कूलमध्ये ना स्कूलला सुट्टी दिली होती आणि त्यांचं प्रॅक्टिस घेण्यासाठी, तर आज ती पूर्ण प्रॅक्टिस करण्यासाठीच गेली होती. टाय टाय फीस या डान्स म्हणजे गाण्यावरती तिचा डान्स आहे.
टाटा फिस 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 टाटा फिस.
हां, तर असा टपोरी डान्स आहे त्यांचं वालं, शर्ट वगैरे घालायचं आणि जीन्स पॅन्ट आहे, आतमधून व्हाईट शर्ट आहे.
करून दाखव का? टपर टपर टपरा टपरा.
तर जमलं तर उद्या पण तो मी ब्लॉग बनवेल.
आ
आणि आता हे बघा, प्रांजलच्या पप्पांनी तिला हे ड्रेस आणलेत. कसे आहेत? इकडे ये, इकडे ये ग.
दाखवायचं का पूर्ण?
कपड्यांच्या घड्या घालते. हे बघा, असं उभं राहणं तू दाखवतेच ना मी.
पूर्ण दाखवायचे, पूर्ण दाखवायचे का?
हे बघा, आणि एवढं पातळ आहे, म्हणजे जास्त पातळ नाही आहे, पण थंडी वाजते म्हणून तिने आतमधून परत एक शर्ट घातलाय.
पूर्ण दाखवायचे का?
तिला स्वेटरचं खूप ओझं होतं. पूर्ण कशाला दाखवती आता, सगळे सारखेच कलर आहेत.
दाखवायचं दाखवायचं दाखवायचं.
आता प्रांजल तुम्हाला दाखवण्यासाठी ना पूर्ण बॉक्सच काढले.
मी दाखवणार माझे ड्रेस आहेत.
इकडे ये मग, चल वरती ये,
हे बघा, असं कलर कलरचे
इकडे कर ना तू,
बघा, असे कलर कलरचे आहेत. त्याच्यात तुम्हाला शर्ट मिळणार आणि पॅन्ट मिळणार, छोटी छोटी पॅन्ट मिळणार, असे छोटी पॅन्ट.
असं इकडे दाखव ना. डायरेक्ट ड्रेस बनवूनच दाखवती तुम्हाला.
असं बघा, असं हे पॅन्ट आणि शर्ट दोघं बाहेर,
हां दिसले, असं दाखव ना. हे बघा असं, ही ही पॅन्ट आहे, हां असा शर्ट.
पॅन्ट आणि शर्ट आणि हे शर्ट आहे. आणि त्याच्या खूप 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 हा
त्याचा पोस्टर दाखव ना इकडं, त्याचं त्याचं पोस्टर दाखव ना इकडं.
बघ, पोस्टरच नाही,
अरे याच्यातलं कुठं गेला?
कुठे गेलं तेच तर बघते, कुठे गेलं?
अरे यार, येल्लोवाला दाखव.
थांब, मी दाखवणार आहे.
नाही आता खोलो नाही ते, हा सगळे सेमच आहे, फक्त पोस्टर दाखव.
हे बघा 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 बघा, आता असले ड्रेस,
मग परत घडी घालत बसावं लागेल मला. हे बघा अशी दिसणारे प्रांजल.
पण तिच्यासारखी नाही मी आज दिसणार आहे.
<laughs> आणि येलो कलर आहे.
आणि नंतर हे वाला
त्याच्यानंतर हा दुसरा एक कलर आहे. अशी दिसणार का आता प्रांजल?
नाही, त्यांचं
नाही. आता हे सगळे ना प्रांजल मोठे मोठे ड्रेस आणलेत एकदम पप्पाने. आता हे ना तू उन्हाळ्यात घाल, एकच काढ आता वापरायला.
उन्हाळ्यात नाही घालायचं.
अगं एवढे सगळे कपडे आहेत तुझे. व्हाईट शर्ट सांगितलं होतं प्रांजलच्या पप्पांना आणायला, फक्त तिला उद्या डान्ससाठी घालण्यासाठी. तर त्यांनी डायरेक्ट आमच्या इथं तर डायरेक्ट बॉक्स भरूनच घेऊन येतात. दोन सांगितले, एक सांगितलं का डायरेक्ट डझनानेच कपडे घेऊन येतात तिला. एवढे सगळे कपडे पडलेत कपाटामध्ये. आणि अर्ध कपाट तर प्रांजलच्या कप कपड्यांनी आहे ना, अर्ध कपाट प्रांजलच्या पप्पाच्या कपड्यांनी, दादाच्या कपड्यांनी, आणि एक कपाट पूर्ण मला लागतं माझ्या साड्या, माझे ड्रेस ठेवण्यासाठी. तरी मला असं वाटतं मला पण कमी पडतं, तरी मी यांच्याच कपाटात थोडे थोडे माझे ड्रेस ठेवते. हा ना प्रांजल,
हम्म
कसं करणार मग उद्या डान्स?
मस्त.
मस्त करणार. आता संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळचाच ब्लॉग शूट करते. दिवसभर खूप थंडी वगैरे वाजत होती ना, आज आहे ना मला सर्दी थोडी थोडी झाल्यासारखी वाटतीये. तर जास्त काही ब्लॉग बनवलं नाही. आणि प्रांजल पप्पांना उपवास आहे, मग दादा आणि मी आणि प्रांजलच आहे, त्याच्यामुळे आम्ही बेसन चपाती बनवणार आहे आज. हा ना प्रांजल?
हम्म
प्रांजलला पण आवडतं बेसन. आवडतं ना तुला बेसन?
हम्म
इकडे बोल की आवडतं की नाही?
हो हो, खूप आवडतं.
हां खूप आवडतं प्रांजल.
फक्त तिखट नको बनवू.
ठीक आहे, तिखट नाही बनवत, फिकं फिकं बनवते. काय पीठ मळून ठेवले, कांदा वगैरे कट करून ठेवलेला आहे, लसूण कांदा कट करून ठेवला आहे. पिठलं कसं गरम गरम छान लागतं खाण्याला खायला. मग आता चपाती ना बनवून ठेवते, पाच चपाती बनवते आणि मग दादा आले की मग गरम गरम बेसन बनवते आणि मग प्रांजलच्या पप्पांना चिप्स वगैरे फ्राय करून देते, म्हणजे तळून देते. तर चला, प्रांजलची चालू आहे इकडं तिची तिच्या कपड्यांची पॅकिंग. काय ग प्रांजल, एवढे कपडे नसन लागेल तर देऊन टाक गावाकडं,
नाही, मी नाही जाणार कोणाला, त्यांना काय नाही येणार.
त्यांना काय नाही येणार, येणार ना. प्रांजल लय शान आहे,
आई.
एवढे मोठे झाले तुला ते कपडे बघ, तरी घालतीये. इकडं बघ, विचार ना कसं वाटलं मला माझा ड्रेस.
मला को- माझ्या कपाटाला कोणी हात नाही लावायचं.
ओहो, कुठून आणलंय तुझं कपाट तू?
हा. माझ्या पप्पाने आणले.
असं असं माझ्या पण कपाटाला तू हात नाही लावायचा मग.
हा, मी लावणार.
नाही लावणार ना शेंबडी बडबडी.
पण तू पण नाही लावायचं माझ्या कपाटाला.
मग तूच धुवायचे तुझे कपडे आणि तूच सुकवायचे आणि तूच घडी मारायची आणि तूच कपाटात ठेवायचे. मला काम सांगायचं नाही. जेवण पण तू बनवायचं,
नाही, जेवण नाही बनवायचं माय, मी जेवण नाही बनवणार.
सगळं सगळं काम स्वतः, सगळं काम तुझे तू करायचं.
बघा, हे मला नस्करी करते. नाही नाही, तू करायची, तू कर.
मी का करू?
मी का करू?
तू तुझं काम तू कर ना.
तुझं काम तू कर ना.
मी माझं करणार, माझं माझं जेवण, मी माझं जेवण बनवणार, माझं मी खाणार, माझं मी राहणार.
मी माझं करणार. मी माझं जेवण करणार, मी माझं राहणार, मी झोपणार. माझं माझं.
ठीक आहे, Bye, good night.
Bye, good night. तू कर कर, मला स्वयंपाक करायचा आहे अजून.
पण
पड पड पड.
प्रांजल लय बडबड करायला लागली आता ना. जा गावाकडं टाकून देणार तुला आता मी ताईकडं. जा मग ताईकडं जा, तिथं शाळेत घालणार तुला बघ आता मी.
वा, मला नाही आवडत तिथं.
जा आता, तू मला जास्त मला जीव नाही लावत ना, माझ्यावर प्रेम नाही करत ना तू.
तिथं शाळा कसे एवढे एवढे?
हम्म?
तिथं शाळा कि कसे?
कशी शाळा तिथं?
तिथं भाकरी खाडूत हांज हांजर तर काक सूट आ येडी करता.
लय बडबड करतीये. चलो भेटू नंतर आपण, बाय बाय.